गणपती गौरीचा सण म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्यांचा आवडता सण. यावर्षी आमच्या घरी गौराईचं आगमन कसं झालं आणि ही सुंदरशी दिसणारी साडी गौरीला कशी नेसवली ते तुम्हाला सांगते.
या स्टँडवर आपण आता पदर करून घेणार आहोत. चला तर करायला लागू.
गौराईची साडी नेसवण्यासाठी यावर्षी या चिमुकलीची खास मदत होती. सगळ्यात आधी तर साडी स्टँडला गुंडाळून घेतली. स्टँडला एक राऊंड मारण्यासाठी साडीचा जेवढा पोर्शन लागतो तेवढा बाजूला ठेवायचा. बाजूला ठेवायचा म्हणजे तितका पोर्शन साईडला सोडून आपल्याला बाकीच्या साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. साडीच्या निऱ्या करतच त्यांना इस्त्री करून घ्यायची, म्हणजे साडी व्यवस्थित चापून चोपून बसते आणि निऱ्या दिसायलाही छान दिसतात. आपण स्टँडला एक राऊंड मारून घेतलेला साडीचा पोर्शन एका बाजूला ठेवायचा आणि पहिली निरी करून घ्यायची. त्याच्यावर इस्त्री फिरवून दुसरी निरी करून घ्यायची. दुसरी निरी करताना पहिल्या निरीच्या समांतर न ठेवता दुसरी निरी पहिल्या निरीच्या थोड्या वरच्या बाजूला ठेवून घ्यायची आणि त्याला परत इस्त्री करून घ्यायची. त्यानंतर परत तिसरी निरी करताना ती निरी दुसऱ्या निरीच्या वरच्या बाजूला ठेवायची, म्हणजे असे त्रिकोणी आकार येतात आणि दिसायला फार छान दिसतात. असं करत करत प्रत्येक निरीवर इस्त्री फिरवत जायचं. इस्त्री करून घेतली तर साडी अगदी व्यवस्थित बसते. सगळ्या निऱ्या करून झाल्या की मग त्यांना पिनांनी सिक्युअर करायचं. मी इथे पेपर टाचण्या वापरलेल्या आहेत, तुम्ही हवं तर साडी पिनाही वापरू शकता. पिनांनी सिक्युअर केल्यामुळे आता साडीच्या निऱ्या हलण्याचा प्रश्न नाही, त्याच्यामुळे साडी नेसवतानाही सोपं जाईल.
ह्या आपल्या आता निऱ्या करून झालेले, आपण आता ह्या साडीचं पदर करून घेणार आहोत. या स्टँडवर आपण आता पदर करून घेणार आहोत. चला तर करायला लागू.
चिमुकलीच्या मदतीने निऱ्या करून झाल्यानंतर आता आम्ही साडी स्टँडला नेसवणार आहोत. आता आपण जो सर्वात आधी साडीचा एक पोर्शन जो रिकामा सोडला होता तो स्टँडला गुंडाळून घ्यायचा. त्यानंतर साडीच्या निऱ्या समोरच्या बाजूला येतील अशा स्टँडमध्ये खोचून घेतल्या.
आता साडीच्या पदरासाठी प्लेट्स करून घेऊन त्याला पिन लावून घेतली. साडीच्या निऱ्या पूर्णपणे आतमध्ये न खोचता त्याचा वरचा भाग बाहेरच्या बाजूला सोडला, त्यामुळे तो अजून छान दिसायला लागला. आता स्टँडवर बॉडी ठेवून पदर सेट करून घेतला आणि अशा प्रकारे फक्त 15 मिनिटात म्हणजे अगदी झटपट गौरीची साडी नेसून तयार होती. मग गौरीचे दागिने घालून घेतले. आणि आता गौरीची साडी नेसवून तिला दागिने घालून आम्ही आगमनासाठी तयार होतो.
आली आली गौराई, काय घेऊन आली?
मोत्या पोवळ्यांच्या राशी आली आली गौराई, सुख समृद्धी.
काय घेऊन आली? ग गौरबाई सुख देऊन जाई.
गौराईला घरात येण्याआधी उंबरठ्यावरच ओवाळलं जातं. घरात आगमन झाल्यानंतर गौराईचं पूजन केलं जातं. आणि अशा प्रकारे आमच्या घरी गौराईचं आगमन झालं. गावी गौराईसाठी 3 दिवस हा रानफुलवरा आणला जातो. फुलवरा म्हणजे ही रानामळ्यात येणारी पिवळ्या रंगाची छोटी छोटीशी फुलं. गौरीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत 3 दिवस हा फुलवरा गौरीसाठी आणला जातो. मग गौराईला पहिल्या दिवशी भाजी भाकर, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य आणि तिसऱ्या दिवशी गौराईचं विसर्जन केलं जातं. बऱ्याच ठिकाणी विसर्जनाच्या दिवशी गौराईच्या गणांसाठी मटण बनवलं जातं. तर असं होतं आमच्या घरच्या गौराईचं पूजन. तुमच्याकडे गौरी पूजा कशी केली जाते हे कमेंट करून नक्की कळवा.